अगदी सोपे आणि सुंदर मराठी उखाणे. निळे पाणी निळे आकाश, निळे पाणी निळे आकाश, हिरवे हिरवे रान, रावांचे नाव घेते ठेवून सर्वांचा मान. काही शब्द येतात होठातून, काही शब्द येतात ओठातून, रावांचे नाव घेते मात्र हृदयातून. पुरणपोळीत तूप असावे साजूक, पुरणपोळीत तूप असावे साजूक, राव आहेत आमचे नाजूक. गाण्याच्या सुराला तबल्याची साथ, रावांनी दिला मला प्रेमाचा हात. सासर म्हणजे दोन घरांना जोडणारं पूल, रावांच्या बोलक्या डोळ्यांनी घातली मला भूल. एक होती चिऊ, एक होता काऊ, रावांचे नाव घेते डोकं नका खाऊ. सीतेसारखे चारित्र्य, लक्ष्मीसारखे रूप, मला मिळाले आहे टिंबटिंब अनमोल रूप. जाई-जुईचा वेल पसरला दाट, रावांबरोबर बांधली जन्माची गाठ. नाशिकची द्राक्षं, नागपूरची संत्री, राव टिंबटिंब झाले आज माझे गृहमंत्री. आई, वडील, भाऊ, बहीण जणू गोकुळासारखे घर, रावांच्या आगमनाने पडली त्यात सुखात भर.